नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये आणि मी खास recipe बनवणार आहे आज चिकन रस्सा. तर इथे बघा, मी कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा, अद्रक लसणाची पेस्ट, हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सगळं मस्त व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचं. आणि आता यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन टाकायचं आहे. तर मी चिकनचे ना मोठे मोठे पीस ठेवलेले आहेत, एकदम बारीक कट केले नाहीत, कारण आम्हाला ना असेच मोठे मोठे पीस आवडतात. तर असं जे चिकन आहे ते मस्त याच्यामध्ये टाकून घेऊया आणि सगळं याला परतून घेऊया व्यवस्थित. आणि असं जर केलं ना आपण, अशी फोडणी मारून जर चिकन शिजत घातलं ना तर घरात लहान मुलं असतील तर याचं सूपही पिऊ शकतो आणि मोठ्यांनाही आवडत असेल तर मोठेही याचं सूप पिऊ शकतात, खूप भारी लागतं. तर चला हे सगळं जे टाकलेलं मटेरियल आहे ते मिक्स करून घेऊया आणि जोपर्यंत चिकनला पाणी सुटते तोपर्यंत चिकनच्याच पाण्यामध्ये याला शिजू द्यायचं, वरून पाणी अजिबात टाकायचं नाही. तर आता चिकनचं जे पाणी आहे ते सगळं आटून गेलेलं आहे आणि म्हणून मी तिकडे कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं ते त्याच्यामध्ये टाकून दिलं. आता याला शिजत घालूया आपण, तोपर्यंत मसाला बनवून घेऊया. तर मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतलाय, एकदम बारीकही कट केला नाही कारण त्याला मिक्सरलाच फिरवायचं आहे. तर आता याच्यामध्ये पळीभर तेल टाकून याला मस्त परतून घेऊया. कांदा छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला आणि कांदा भाजून झाला की यामध्ये खोबरं भाजून घ्यायचं. तर खोबरं मी असंच चाकूनी कट केलंय, याला खिसूनही आपण टाकू शकतो. तर खोबरं छान भाजलं की यामध्ये ना आपल्याला काजूचे तीन चार तुकडे टाकायचे आहेत, याने ना छान ग्रेव्ही पण बनते आणि टेस्ट पण खूप छान येते. कारण माझा ना चिकनच्या भाजीसोबतचा हा अनुभव आहे बघा की जेव्हा आपण काजूचे दोन चार तुकडे टाकतो ना तर तेव्हा खूप छान बनते. तर इथं ना मिक्स मसाले आहेत, नेहमी माझ्या भाजीमध्ये तुम्ही बघितलेले आहेत की खसखस, धने, फूल आणि जे काही गरम मसाले असतात ना ते यामध्ये मिक्स असतात. तर हे बाजारामध्ये मिळतात बघा. तर याला छान भाजून घ्यायचं, सगळं जे आहे ते आपण तव्यावरतीच मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये मोठ्या आकाराचा एक टोमॅटो घेतलाय, तो सुद्धा मी भाजून घेतीये. आणि वरून आपल्याला तेल टाकायची अजिबात गरज पडली नाही, त्याच पळीभर तेलामध्ये आपण हा सगळा जो मसाला आहे तो भाजून घेतलाय. आता सगळं मिक्स करून घेतलंय. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवून देऊया, कारण कधीच गरम गरम मसाला काढायचा नाही मिक्सरमधून. थोडा वेळ थंड होते मसाला. आता मिक्सरचं भांडं घेतलंय आणि याला मस्त बारीक करून घ्यायचंय, एकदम जाडसर पण नाही ठेवायचं.
तर आता मी इकडे कढईसुद्धा गॅसवरती ठेवलेली आहे, मसालासुद्धा काढून घेतला आहे. आता रात्री मी याच्यामध्ये चिकन फ्राय केलं होतं, तर तेच कढई मी आता वापरत आहे. त्या तेलामध्ये मी अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि आत्ता वाटून घेतलेला जो मसाला आहे ना तो पण टाकायचा. तर आता हा मसाला थोडा जास्त झाला आहे, आम्ही दोघंच लोक आहेत खाणारे, म्हणून मी थोडासा मसाला याच्यामधला उरवून ठेवलेला आहे आणि जेवढा लागते ना तेवढाच मसाला मी इथे घेतलेला आहे. आणि तुम्ही कलर बघू शकता, खूप छान आलेला आहे इथे मसाल्याला. आणि आता यामध्ये आपल्याला साधारण एक चमचा भरून, छोटा चमचा भरून चिकन मसाला टाकायचा आहे. तर मी अंदाजेच टाकत आहे चिकन मसाला यामध्ये. आणि आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत सगळे बेसिक मसाले, जे की आपलं हळद, कांदा मसाला आणि याच्यामध्ये मिरची पावडरसुद्धा टाकायची आहे. मी इथे छोट्या चमच्याने दोन चमचे टाकली आहे, कारण आमची मिरची पावडर ना जास्त तिखट नाही आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे सगळं जे आहे याला व्यवस्थित परतून घ्यायचं आणि आपण जे चिकन उकडून घेतलं होतं तो जो स्टॉक आहे आपला एक पळीभर काढून या मसाल्यामध्ये टाकायचा आणि त्याच पाण्यामध्ये हा मसाला शिजवून घ्यायचा. तर बघू शकताय आता मसाला आपला छानपैकी शिजलेला आहे. तर यामध्ये ना आपण चिकनचे जे पीस आहेत ते टाकून घेऊया. इथे मी जास्त भाजी काय बनवत नाहीये, त्यामुळे एक पाच सहा पीसच टाकून घेतलेत. तर पीस टाकल्याच्या नंतर याला पाच सहा मिनटं असं मसाल्यामध्ये शिजू द्यायचं. आणि हे बघू शकताय छान आपला मसाला आणि पीससुद्धा छान शिजलेले आहेत. तर आता याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे कोथिंबीर, पण आमच्याकडे कोथिंबीर सध्या अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मी टाकलेली आहे मेथी. बारीक कट करून मेथीसुद्धा टाकतात, पण आता माझ्याकडे कोथिंबीरच नव्हती म्हणून मी इथे मेथी टाकलेली आहे. तर आता याच्यामध्ये जो चिकनचा स्टॉक आहे, जे म्हणजे आपण चिकनचा उकळून घेतल्यानंतर जो रस्सा बनलेला आहे तो टाकला याच्यामध्ये. आता तुम्हाला आवडीनुसार तुमच्या पाणी टाकायचे. तुम्हाला जर सुक्कं चिकन खायचं असेल तर याच्यात पाणी टाकायची वरून गरज नाही पडणार आता, पण आम्हाला ना पातळ भाजी करायची आहे, एकदम सुक्कं नाही ठेवायचं, म्हणून मी याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकतीये. याच्यामध्ये गरम पाणी टाका शक्यतो, तर मी इथे थंडच पाणी टाकलेलं आहे. तर मस्त आपल्याला जेवढं हवंय ना तेवढंच याच्यामध्ये पाणी टाकून घ्या, सगळं जे आहे ते मिक्स करून घ्या. आणि बघू शकताय भाजीला कलर खूप सुंदर आलेला आहे. आणि अशा पद्धतीने ना आपण भाजी बनवली ना एकदम टेस्टी होते बघा. चिकनची जी टेस्ट आहे ना खरी ती भाजीमध्ये उतरते.
तर हे बघू शकता आता याला झाकून ठेवूया आणि उकळी येईपर्यंत याला मोठ्या गॅसवरती शिजवायचं. आणि जेव्हा भाजीला उकळी आली छानपैकी तेव्हा आपल्याला याला कमी गॅसवरती शिजवायचं आहे. तर बघू शकताय एकदम छान उकळी आलेली आहे भाजीला. तर आता मी इथे गॅस कमी करून याला अजून पाच सहा मिनटं शिजवून घेणार आहे. तर तोपर्यंत झाकून ठेवले. आता पाच सहा मिनटं झालेली आहेत आणि मस्त आपली चिकनची भाजी रेडी झालेली आहे. बघू शकताय किती छान दिसते आणि तशी छान पण टेस्टी पण झालेली आहे बघा ही. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.